आज आपल्या किचनमध्ये आपण बघणार आहोत नवरात्रीसाठी उपवासाची इडली कशी बनवायची. ही इडली आणि उपवासाची चटणी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते आणि विशेष म्हणजे कुठलीही पूर्वतयारी न करता आपण अशी ही झटकीपट उपवासाची इडली बनवू शकता. यासाठी साहित्य एक कप वरई म्हणजेच भगर, त्याचबरोबर दोन चमचे साबुदाणा आणि थोडंसं दही आपल्याला लागणार आहे. त्यासाठी आपल्याला आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं छोटंवालं घ्या. यामध्ये एक कप वरई किंवा भगर घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन चमचे भरून साबुदाणा टाकायचा आहे. आता मिक्सरमध्ये छान हे आपण बारीक करून घेऊया. साधारणपणे तीन चार वेळा आपल्याला हे जे पीठ आहे ते मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यावं लागतं. त्यानंतर अशा प्रकारची बारीक पूड तयार होते. ही एकदमच पूड तयार करून तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा ही इडली बनवू शकता. आता इथे तयार झालेलं सगळं पीठ मी घेतलेलं आहे. बघा, अगदी झटकीपट हे पीठ तयार होतं. आता बघा, या ठिकाणी एक छोटा बटाटा उकडून घेतलाय मी आणि मिक्सरमध्ये तो असा अगदी चमचाभर पाणी टाकून बारीक करून घेणार आहे. आता तयार झालेल्या या पिठामध्ये आपण हा जो बारीक करून घेतलेला बटाटा आहे, उकडलेला बटाटा, तर तो घेणार आहोत. बटाटा का वापरायचा? पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला इनो, सोडा किंवा बेकिंग पावडर काहीही वापरायची गरज नाही जर आपण बटाटा वापरला तर, आणि चवीलाही अगदी छान लागते ही इडली. त्याचबरोबर इडलीला आंबटपणा येण्यासाठी आपण या ठिकाणी तीन ते चार चमचे दही वापरलेला आहे, कारण इन्स्टंट इडली आहे ही, त्यामुळे आपण आंबवत नाही आहे, भिजवत नाही आहे कुठलंच पीठ किंवा वरई, त्यामुळे या पिठाला आंबटपणा येण्यासाठी आपण दही वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही लिंबाचा रस देखील वापरू शकता. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. ज्या प्र प्रमाणे आपण इडलीसाठी हे बॅटर बनवतो तशा कन्सिस्टन्सीचं हे बनवायचं आहे. बघा, हे जे मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी अगदी बरोबर आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. आता फक्त आपल्याला दहा मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं. वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवू शकता. बघा, दहा ते पंधरा मिनिटं मी इथे हे झाकून ठेवलेलं. आता हे पीठ जे आहे छान मुरलेलं आहे. आता व्यवस्थित खालवर हे असं हलवून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे आणि आपण आता लगेच इडल्या लावून घेऊया. त्यासाठी इडलीच्या साच्याला तूप लावून घ्यायचं, नाही तर तेल लावून घ्यायचं आणि तयार झालेलं जे मिश्रण आहे ते यामध्ये भरून टाकायचं.
तर आता सगळ्या साच्यांमध्ये आपण हे पीठ भरून घेतलेलं आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये नाही तर भांड्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं, एक ते दीड ग्लास. आता त्यामध्ये आपण इडल्या ज्या आहे त्या मध्यम आचेवरती दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेऊया. तोपर्यंत उपवासाची चटणी करून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आंबटपणासाठी इथे एक ते दोन चमचा दही घेतलेला आहे. थोडीशी साखर देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. शेंगदाण्याचा कूट देखील तुम्ही वापरू शकता ही चटणी बनवण्यासाठी. चालत असतील तर जिरे पण वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं अगदी किंचित पाणी टाकूयात आणि याची चटणी बनवून घेऊयात. बघा, अशा प्रकारे तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही यामध्ये वाढवून ही चटणी पाहिजे तेवढी दाटसर किंवा पातळ करू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मिठाचा अंदाज तुम्हाला कळत नसेल तर पूर्ण चटणी झाल्यानंतर त्यामध्ये हवं तेवढं पाणी टाकल्यानंतर मीठ टाका, म्हणजे मिठाचा अंदाज चुकणार नाही. आणि चटणी झाल्यानंतर आपल्याला जिऱ्याची फोडणी करून ह्यावर ओतायची आहे. फोडणी करण्यासाठी तेल किंवा तूप वापरू शकता. जिरे जर उपवासाला चालत नसतील तर तुम्ही फोडणी नाही वरून ओतली तरी चालेल. इथे आपली चटणी पण तयार आहे. आता इडली बघूया. साधारणपणे दहा ते बारा मिनिटं झालेले आहे आणि इडली जी आहे ती छान वाफलेली आहे. आता इडल्या ज्या आहेत त्या साच्यामधून आपण काढून घेऊया. या ठिकाणी बघा, अगदी सहज या इडल्या निघून येत आहे. आपण वरईच्या पिठामध्ये थोडासा साबुदाणा वापरतो, कारण इडलीला चांगलं बाइंडिंग यावं, थोडासा चिकटपणा यावा यासाठी आपण साबुदाण्याचं पीठ किंवा साबुदाणा वापरत असतो. तुम्ही हेच पीठ घेऊन याचा डोसा बनवू शकता किंवा आप्पे देखील बनवू शकता. तर बघा, झटकीपट पाच ते दहा मिनिटांमध्ये काहीही न आंबवता किंवा काहीही न भिजवता आपण ही उपवासाची इडली आणि झटपट उपवासाची चटणी तयार केलेली आहे. तुम्ही देखील करून बघा आणि रेसिपीला लाईक शेअर करायला विसरू नका.